आज आव्हान करायला आली आहे, महिलांना एकटं पाडायचं नाही. हो, सुनंदा काकी पवार, शर्मिला ताई आज त्यांच्या नणंद आहेत, पण या न या भाऊजाई आहेत. या भाऊजाईंचा मला अभिमान आहे, कारण भाऊजाई ही आईप्रमाणे असते. असते का नसते? महिलांनी ठरवलेलं आहे. सुप्रियाताई अमित शहाला दोन हात करतात. साडेपाचशे खासदार आहे तू, एक जण बोलत नाही. तुम्हाला सांगते, सगळे घाबरून लपून छपून मांजरासारखे. ही पठ्ठी सिंहासारखी गर्जना करतात सुप्रियाताई, त्याचा अभिमान वाटू द्या. धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, लिंगायत मुस्लिम असेल, धडा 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 ए के फोर्टी सेव्हन सारखं बोलतात आणि तुम्ही त्याची थट्टा करता. महाराष्ट्राची लोक बघतायत ना, ही थट्टा सहन केली जाणार नाही. मग तुमच्याकडे सगळे आयुध आहेत, सगळ्या शक्ती आहेत. तुम्हाला सांगते, छोटंसं उदाहरण देते आणि थांबते. महाभारतामध्ये कौरवांकडे भीष्म पितामह होते, कर्ण होते. तसं तुमच्याकडे ईडी, सीबीआय सत्ता आहे. पण लक्षात घ्या, नैतिकता, शिष्टाचार, प्रामाणिकपणा पांडवांकडे होता आणि याचं सारथ्य कृष्ण नावाचे पवार साहेब करतायत आणि आम जनता सुप्रियाताईंसोबत आहे. तुम देखना आंखों से, सुप्रियाताई आएगी लाखों से, हे जनतेने ठरवलेलं आहे. जास्त वेळ बोलत नाही, एवढंच जाता जाता म्हणेन की जंग जब लाजमी होती है तो लश्कर गिने नहीं जाते. सुप्रियाताईंनी गिनले नाहीत, इकडे गेले तिकडे गेले, माझं काय होईल. लढल्या लढाऊ लेकी सारख्या की मी लढणार, मी भिडणार आणि मी जिंकणार सुद्धा. कारण हा महाराष्ट्र ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी रमाई आणि मासाहेब जिजाऊंचा आहे. आणि तुम्हा महिलांना शपथ आहे, महिलांचा लेकींचा आप दोन्ही घरी आपण राखत असतो. ताई राखतायत, त्यामुळे आव्हान करते की येणाऱ्या सात तारखेला तीन नंबरचं बटन, सुप्रियाताईंचा फोटो आणि विजयाची तुतारी, स्वाभिमानाची तुतारी वाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद, धन्यवाद ताई. यानंतर फक्त तीन सत्कार घेत आहोत आणि त्यानंतर कविताताई म्हेत्रे मॅडम दोन मिनिट बोलतील. जिल्हा ताई जिल्ह्याच्या भारतीताई शेवळ यांना विनंती, ॲडव्होकेट विद्याताई चव्हाण यांना यांचा सत्कार करावा. माजी आमदार प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट विद्याताई चव्हाण यांचा यथोचित सन्मान. यानंतर निर्मलाताई सामंत मुंबईच्या माजी महापौर सक्षनाताई सलगर करतील आणि दुर्गा चोरगे यांना विनंती, आपण या ठिकाणी अमरावतीहून आलेल्या आमच्या संगीताताई ठाकरे जिल्हा अध्यक्षा यांचा यथोचित सन्मान करावा. धन्यवाद. आणि पुरुष वर्गांना विनंती, महिला वर्गांना जागा द्या. आणि यानंतर कविताताई म्हेत्रे या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या या ठिकाणी अध्यक्षा या आपलं मनोगत पाच मिनिटांमध्ये व्यक्त करतील. ठेवायचं आहे या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस.
कोण वाजवत? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्या माता भगिनीनो, बाईच्या मध्ये एवढी ताकद असते की तिनं जर ठरवलं तर ती दिल्लीचं तख्त सुद्धा हलवू शकते. जरा जोरात आवाज येऊ द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बाई म्हणून नव्हे तर माणूस म्हणून जगण्याचं भान आणि जाण आम्हाला दिलं त्या सर्वच महापुरुषांना आणि महानायकांना मी विनम्र अभिवादन करते. सन्माननीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या वटवृक्षाची आयुष्यभर सावली झालेल्या आपल्या सर्वांच्या प्रतिभा काकी, बचत गटामध्ये ही बचत गटाची चळवळ कर सुरू करून शेवटची माझी महिला उभी राहिली पाहिजे हा ध्यास घेऊन अविरत काम करणाऱ्या आमच्या सुनंदा वहिनी, आमच्या शरयू फाउंडेशनच्या शर्मिला वहिनी, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या विद्याताई असतील, जिने आता भाषण केलं ते सक्षम असतील, आणि तुमच्या लेकराचे तुमच्या भावाचे प्रश्न पुऱ्या महाराष्ट्रात जर कोण मांडत असेल तर ते एकच आमदार, ते म्हणजे रोहित दादा आणि आपल्या हक्काची ताई सुप्रियाताई येत्या चार जूनला फिक्स खासदार असणाऱ्या विचार मंचावर उपस्थित आहेत. माझ्या माता भगिनीनो, मला तुमचं प्रचंड कौतुक वाटतं, प्रचंड कौतुक वाटतं ते याच्यासाठी की असा लाख मोलाचा तोला मोलाचा खासदार तुम्ही, बावन कशी पात्रता असणारा हा खासदार तुम्ही एकदा नाही, दोनदा नाही, तर सलग तीन वेळा दिल्लीला पाठवला. माझ्या माता भगिनीनो, तुमचे चेहरे सांगतात, तुमचे चेहरे सांगतात की आता चौथ्या वेळी तुम्ही विक्रमी मताने सुप्रियाताईंना निवडून देणार आहात. माझ्या माता भगिनीनो, मी भाषण नाही करणार आहे, मी संवाद साधणार आहे. माझ्या काळजातलं मनातलं माझ्या मैत्रिणीनो तुमच्याशी बोलणार आहे. हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र स्वराज्य संकल्पिका जिजा जिजा मातेचा आहे. हा महाराष्ट्र मोगलांना सळो की पळो करून सोडणाऱ्या ताराराणीचा आहे. हा महाराष्ट्र भद्राय राज्य ही मंगल मुद्रा उमटवणाऱ्या माझ्या अहिल्यादेवी होळकरांचा आहे. आणि हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा आहे, फातिमा शेखचा आहे. हा महाराष्ट्र इंग्रजांच्या विरोधात लढणाऱ्या मेरी झाशी नाही दुंगे म्हणणाऱ्या झाशीचा राणीचा आहे. आणि हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र मेरी बारामती नाही दुंगी असं ठणकावून मोदी आणि शहाला सांगणाऱ्या सुप्रियाताई सुळेंचा आहे. आणि हा महाराष्ट्र सुप्रियाताईंच्या पाठीशी राहणाऱ्या तुमच्या माझ्या सारख्या लाखो भगिनींचा आहे.
माझ्या भगिनींनो, माझ्या मातांनो, हे जी निवडणूक आहे बारामती मतदारसंघातली, ही वेगळी निवडणूक आहे, ही वेगळी निवडणूक आहे. एक लढणाऱ्या लेकीची निवडणूक आहे. आपल्या वडिलांसाठी, आपल्या वडिलांना जिंकवणाऱ्या लेकीची ही निवडणूक आहे. बाप बाप म्हटलं की तो आपला काळजाचा विषय असतो ना ग. नुसते बापाची आठवण जरी काढली ना तर असे डोळे पाण्यानं भरतात. मावशी भरतात ना, डोळे भरतात. बापासाठी आपण काळजाचा तुकडा असतो आणि आपल्यासाठी बाप काळीज असतं ग. बाप आणि लेकीचं नातं असतं ना, ते काळजाचं आणि काळजीचं असतं. सगळेजण वार करायला निघालेत माझ्या थकलेल्या माणसं सोडून जातात. काय करायचं होतं माझ्या सुप्रियाताईंनी? सुप्रियाताईंनी लढणे एकच असते. माझ्या माता भगिनीनो, एक घर जर बांधतो ना आपण, एक घर आपलं आयुष्य जातं घर बांधायला, आयुष्य जातं आपलं घर बांधायला. आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली दहा जून एकोणीसशे नव्याण्णव ला. ही ज्योते पार झेंडे फडकू हा संकल्प सोड स्थापना झाली. मोठ्या कष्टानं अगं आपल्या कमाईची शंभर तोंडाचं ऑपरेशन झालं होतं ना, असंच इलेक्शन चालू होतं, रक्त गळत होतं, रक्त गळत होतं. रक्तात भिजलेले पवार साहेब ह्या महाराष्ट्रानं बघितले. रक्त सांडून हा पक्ष उभा केला आदरणीय पवार साहेबांनी. राखेतनं ज्यांनी जन्म घेतात त्याला फिनिक्स फिनिक्स पक्षी असं म्हणतात. पण जो पण जर त्या पक्षाला नाव द्यायचं झालं तर त्या पक्षाचं नाव Shard pawar असं असेल. माझ्या माता आणि भगिनीनो, माझ्याजवळ एवढा वेळ नाही, पण मी एवढं सांगू इच्छिते तुम्हाला की आमच्या सुप्रियाताई एकुलती एक पोरगी आदरणीय पवार साहेबांची, पण ते आपण आपल्या भावाच्या प्रेमाने हक्क सोड प्रमाणपत्र देतो ना काहीतरी, हक्क सोड, सगळे हक्क सोडून दिले होते. बहिणीला भाऊ एक तरी असावा, बहिणीला भाऊ एक तरी असावा, एका चुळीची असं, एका रातीचा विसावा, एवढंच तर मागितलेलं असतं ना माझ्या माता भगिनीनो. शेवटी एवढंच सांगते सुप्रियाताई, आदरणीय साहेब फक्त तुमचे एकट्याचे वडील नाही, गेली पन्नास साठ वर्ष ह्या महाराष्ट्राचं बाप पण त्यांनी घेतलंय. माय ग माये तोडू नको माझी शाळा, माय ग माये तोडू नको माझी शाळा. कालच बाई भेटल्या होत्या आणि म्हणाल्या होत्या तुमच्या लेकीचं डोसकं लय बेस आहे, माय ग माये तोडू नको माझी शाळा.
पहाटे उठीन, अभ्यास करीन, रिबनाला पैसा मागणार नाही मी, पुस्तकाला पण पैसा मागणार नाही मी. माहित आहे का मला दारूला नवरान चार कच्ची बच्ची, माहित आहे का मला दारूला नवरान का चार कच्ची बच्ची. पहाटे उठीन, अभ्यास करीन, पहिला नंबर काढीन. मला जवळ घेशील, मला जवळ घेशील आणि म्हणशील तिच्या हातात पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंड्याची दोरी आली. हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. वेळ संपली आहे माझी, मी एवढंच सांगू इच्छिते, आपल्या बापाला हरवायला सगळं जग जेव्हा वार करायला येतं ना तेव्हा लेकीनो चवताळून उठायला पाहिजे. एवढंच सांगते की सुप्रियाताई आपली बहीण आहे, ही लढणारी बहीण आहे. आपल्या वडिलांच्या विजयासाठी Chandrakant patil इथे म्हणतात पवार साहेबांचा पराभव करायला लागला. तुझ्या बापाच्या घरची पेंड आहे का? आम्ही लेकी काय मेलोय का? आणि म्हणून सात तारखे येणाऱ्या या सात तारखेला प्रचंड मतांनी माझ्या सुप्रियाताईंना तुम्ही निवडून देणार आहे. पण एवढंच सांगते, एवढा मोठा विक्रम करणार आहे, एवढा मोठा विक्रम करूया की पुऱ्या भारतामध्ये सर्वात जास्त मताधिक्य सुप्रियाताईंना असेल. तुतारीचं चिन्ह, तुतारी फुंकणारा माणूस लक्षात ठेवा. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. तीन क्रमांकाचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस. धन्यवाद. यानंतर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते, स्टार प्रचारक, व्याख्याते, लेखक विकास लवांडे सर आपल्याला मार्गदर्शन करतील. सर लवांडे सर एक मिनिट. सर्वांना एक विनंती, संयोजकांना, पुरुष वर्गांना, कुठल्याही महिला भगिनी उभ्या राहणार नाहीत. सर्व ठिकाणी या ठिकाणी आपण जागा मोकळी करून द्या प्लीज प्लीज. धन्यवाद. कंटिन्यू विकास लवांडे सर.
आपण एक घोषणा देऊया, रामकृष्ण हरी. दुसरी घोषणा, मी लढेंगे, तुम्ही म्हणणार जीतेंगे. जरा हात.